आंब्या तुझो टाटाळ मोडून रथ सजविला, आंब्या तुझो टाटाळ मोडून रथ सजविला.
कोण्या देवाचा रथ सजविला,
गणपती देवाचा रथ सजविला,
हे कोण्या देवाचा रथ सजविला.
गणपती देवाचा रथ सजविला. गणपती देवाची झाली करुणा, गणपती देवाला या चरणा.
होय, गणपती देवाची झाली करुणा, गणपती देवाला या शरणा.
शुभ्रवर्ण धूम्रवर्ण मनोभावे तुझी आठवण, उत्साहात जल्लोषात देवा होई तुझे आगमन. हे हे शुभ्रवर्ण धूम्रवर्ण मनोभावे तुझी आठवण, उत्साहात जल्लोषात देवा होई तुझे आगमन. आला वाजत गाजत राजाच्या थाटात, सजलेल्या नटल्या रथात.
आंब्या तुझो टाटाळ मोडून रथ सजविला, आंब्या तुझो टाटाळ मोडून रथ सजविला.
कोण्या देवाचा रथ सजविला, गणपती देवाचा रथ सजविला. गणपती देवाची झाली करुणा, गणपती देवाला या शरणा.
गणपती देवाची झाली करुणा, गणपती देवाला या शरणा.
सुस्वागतम, सुस्वागतम.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ.
विकास मंडळ साई विहार सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ भांडूप तर्फे सर्व गणेश भक्तांचं हार्दिक स्वागत.
सर्वकार्येषु सर्वदा. ॐ.
धुंद ही नशीली हवा, धुंद ही नशीली तरहा, धुंद ही नशीली हवा, धुंद ही नशीली तरहा. <laughs> व्यसन, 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 व्यसन. मित्र हो, आज शर्मेने मान खाली घालावी लागेल असे, परंतु कटू सत्य मी गणेशोत्सवासारख्या पवित्र उत्सवात आपल्या समोर मांडतोय. मला माफ करा. आपल्या देशाला आजूबाजूच्या कोणत्याही शत्रू देशापेक्षा त्याच व्यसन नावाच्या महाभयंकर अजगराने आपल्या विळख्यात नखशिखांत घेरलंय. वय वर्ष दहा ते सत्तर वयोगटातील भारतीयांचा व्यसन सर्वे सांगतोय. हा भारताचा अर्थसंकल्प नव्हे, तर हा आहे व्यसन संकल्प. आपला देश सुमारे एकशे पंचेचाळीस कोटींचा, पण त्यात दीड कोटी मुलं व्यसनाधीन, सतरा कोटी नागरिक मद्यपी, तीन कोटीपेक्षा जास्त गांजाधीन, एवढंच नाही तर दोन कोटी सव्वीस लाख अफू सेवन करणारे, तसेच त्यात शाळकरी मुलं सुद्धा स्टिक फास्टद्वारे नशेच्या आहारी पडली जात आहेत. सोशल मीडियावरील विविध प्रकारचे खेळ सुद्धा एक व्यसनाचे जणू आयोजकच आहेत. बीडी, तंबाखू, दारू, सिगरेट, ड्रग्ज, अफू, गांजा, चरस. अरे राम राम राम, अजून काय काय सांगू? अहो, नशिल्या पदार्थांचे व्यसन तर आहेच, पण त्याही पेक्षा भयंकर लाच आणि भ्रष्टाचार नावाच्या व्यसनाने तर आपल्या महाराष्ट्राने कळसच गाठलाय. या एकाच व्यसनाने उच्च शिक्षित, उच्च पदस्थ, राजकारणी, राज्यकर्ते, ठेकेदार, अहो समाजसेवक म्हणवणाऱ्यांनाही सोडलेलं नाही. अशा व्यसनांच्या अनेक प्रकाराने जडलेल्या कॅन्सर सारख्या महाभयंकर आजाराचे प्रमाण तर विस्फोटकच आहे. असं सर्वाधिक रुग्ण असलेले राज्य उत्तर प्रदेश नंतर महाराष्ट्र आहे. ही अत्यंत खेदाची आणि लाजिरवाणी गोष्ट आहे.
संकल्प ये सारे समाज का, ये प्रश्न है कल और आज का।
संकल्प ये सारे समाज का, ये प्रश्न है कल और आज का।
घर घर में अलख जगाएंगे,
हम द्वार द्वार पे जाएंगे,
नशे को जड़ से मिटाना है।
नशा मुक्त भारत हो।
बात है कड़वी मगर है सच्ची, करना भी तुम मानोगे। नशे का दानव धीरे धीरे निकलेगा तब जानोगे।
बात है कड़वी मगर है सच्ची, करना अभी तुम मानोगे। नशे का दानव धीरे धीरे निकलेगा तब जानोगे।
बच्चों को अनाथ होने से बचाना है, नशे को जड़ से मिटाना है।
धूम्रपानाचा विळखा धूम्रपान करणाऱ्या सर्व परिसरातील सर्व जीवजीवांना अपायकारक ठरू शकतो. जाहिरात सोशल मीडियाचा अतिरेक निर्बंध नसल्यासारखा होतोय. जाहिरात फलक कोसळून निष्पाप जीवांचे प्राण गेले ही तर हल्लीची ताजी घटना. हे पहा, अज्ञान आणि गैरवर्तणुकीचा अतिरेक आपला विनाश करू शकतो, आपल्या कुटुंबावर संकटही ओढवू शकतो. हे व्यसन जसं गरीबाला शाप आहे तसं ते श्रीमंतीच्या मागूनही पाठलाग करत असतं. श्रीमंतीचे शौक आपल्या पाल्यावर परिणाम करू शकतात. मोठ्यांची असते ओली पार्टी आणि धूम्रपान करतात त्यांची गुपचूप कार्टी. श्रीमंती धुंदी, ड्रंक अँड ड्राईव्हची मस्ती, हल्लीचीच ही उदाहरणं सामान्यांचा थरकाप उडवताय. हे राम, गरिबी तर व्यसनाची सख्खी मैत्रीणच म्हणावी लागेल. गरिबी ताणतणावामुळे जीव साहजिकच व्यसनाकडे वळतो, कुसंगतीने गैरकुकर्मात सहभागी होतो. अहो, सज्जन उच्च शिक्षित पालकही आपापसातील स्पर्धेमुळे उच्च शिक्षणासाठी परदेश दौरा आणि उच्च वेतनाच्या अपेक्षांचा डोंगर आपल्या पाल्याच्या डोक्यावर लागतो. त्याला तो पेलता आला नाही की तो व्यसनाकडे वळतो.
मंडळी, घाबरू नका, हतबल होऊ नका. आपण सर्वजण कृपावंत श्री गणरायाच्या दारात उभे आहोत. आपली प्रबळ शक्ती असेल तर व्यसनमुक्तीही होऊ शकते. योग्य मार्गदर्शन, धैर्य, चिकाटी, मनाची खंबीरता आणि आत्मविश्वास रुजवणाऱ्या वातावरणात व्यसनाधीन व्यक्तीस राहू द्या, त्याला आधार द्या. ड्रग सेवनासाठी शिक्षेऐवजी सुसंस्कारित मित्रांची, नशामुक्त संस्थांची त्याला मदत मिळवू द्या. अंमली पदार्थांविरुद्ध कायदा आणि माया, प्रेम, धैर्य, विश्वास त्याच्यात पुनर्स्थापित करणे रुग्णाच्या हिताचे आहे. हे सर्व साकारण्यास आपण श्री गणेशाची आराधना करू. थांबवा, थांबवा तुमची ही नाटकी भक्ती. हे मानवा, सर्व प्राणी मात्रात सर्वात बुद्धिमान म्हणून मी तुझी निर्मिती केली, परंतु तू बुद्धिभ्रष्ट झाला आहेस. सुविचार, सुसंस्कार सोडून कुकर्म आणि दुराचारांचे तुलाही व्यसनच लागलंय. तू एवढंच करून थांबला नाहीस तर माझ्या पवित्र वाहनाला, मूषक राजाला आणि त्याच्या सेनेला सुद्धा व्यसनाधीन करून सोडलंयस. ते ठाई ठाई नशा करताना दिसतायत. तू पापी आहेस, तुला शापच दिला पाहिजे. थांबा, देवादी देवा, देवादी देवा, शांत व्हा. आमच्या कृतीबद्दल क्षमा असावी. मी किंवा माझ्या सेनेने कोणतेही व्यसन केलेलं नाही. ही माझी व्यसनाधीन असलेली प्रजा आम्ही नसून आपली लाडकी मानव प्रजाच आहे. आपण मानवाला सर्वश्रेष्ठ बुद्धिमान बनवला, पण आता आपल्या दातृत्वाचा अवमान करून तो तो बुद्धिभ्रष्ट होत चाललाय. आपल्या आपल्या समुपदेशनाची त्याला गरज आहे. त्याला माफ करा, त्याला माफ करा कृपावंत गणराया, त्याला माफ करा.
मूषक राजा, तू मानवाबरोबर माझीही कान उघडणी केलीस, धन्य तुझी. हे मानवा, मी तुला प्रदान केलेल्या बुद्धीचा, गुणांचा सदुपयोग कर. सर्व प्राणी मात्रांना तुझा अभिमान वाटावा, आदर्श वाटावा असं सत्कृत्य कर. माझा तुला सदैव आशीर्वाद. तथास्तु, तथास्तु, तथास्तु.
नशा मुक्त भारत हो, नशा मुक्त भारत हो, नशा मुक्त भारत हो, नशा मुक्त भारत हो. संकल्प ये सारे समाज का, ये प्रश्न है कल और आज का.
संकल्प ये सारे समाज का, ये प्रश्न है कल और आज का.
घर घर में अलख जगाएंगे,
हम द्वार द्वार पे जाएंगे,
नशे को जड़ से मिटाना है.
नशा मुक्त भारत हो.